हाय माझ्या भावांनो बहिणींनो, स्वागत आहे तुमचं माझी छोटीशी दुनियामध्ये. तर जे कोणी नवीन असेल ते प्लीज सबस्क्राईब करून घ्यावा. आणि हो, मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं मी आता व्हिडिओ बनवणार नाही, मी असं करणार आहे तसं. तर मी गेलोच होतो ते करायला, तुम्हाला माहीतच आहे. तर एक्झॅक्टली म्हणजे पहिले तर तुमचा सर्व माझ्या भाऊ बहिणींचा मला 14,000 मेसेज आले होते, तर मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि जे हेट करतात त्यांना पण आपला thank you, तुम्ही हे म्हणून आपण आहे. तर त्यांना एकच सांगणं आहे की असाच प्रेम करत राहा तुम्ही, हेच सांगणं आहे हेटर लोकाला. तर म्हणजे मी त्या जागावर म्हणजे फार मला कमेंट येत होते की दादा काय झालं, तू का जेलात गेला होता, असं काय तसं काय. तर मला सांगणं आहे म्हणून म्हणजे मी त्या जागेवर होतो ना, तिथं सुसाईड म्हणजे ते तिथं लोक सुसाईड करतात आणि तिथं 10-10 20-20 मिनटामध्ये पोलीसची गाडी आटा मारते. तर मी तिथं उभा राहून त्या पुलावर होतो, तर मी असा व्हिडिओ बनवत होतो. नेला ना मला त्यांना उचकून. तर शनिवारी नेलं, शनिवार आणि सोमवार ते म्हणे कोर्टातून याची दारू उतरू द्या. तर एक दिवस दारू उतरायला लागला, मग रविवारी काही नाही, रविवारी काही सोडलं नाही, मग सोमवारी सोडलं. हे 3 दिवस पाहिलं, पण 3 दिवसात मला समजलं जेल हा माणसासाठी नाही आहे रे बाप, लय खराब असतं तिथं ते संडास बाथरूम, मला काही समजत नाही, लय बेकार असं वाटत आहे मी कधी निघतो आणि मी आता हे असं सोसणार बी नाही. लय म्हणजे लय कसं मसं मित्रांना काढलं बाहेर, म्हणजे लय ते 3 दिवस मित्र पुरे हैराण झाले, कोणाला माहीतच नाही कुठं होतो, सगळे लाईव्ह पाहत आले. मग पोरं तिथं ते लाईव्ह मी दाखवत होतो ना, तर तिथं आले होते मित्र. तर मित्रांना कसं मसं धुंडलं मला चौकीत, मग त्यांना सोडवलं. मग आता असं सांगायचं मग काय आहेच नव्हतं मला, तर सांगा मग वापस असे म्हणसाल तुम्ही सर्वे, म्हणून तुम्हाला सांगतो की भावांनो बहिणींनो, असा निर्णय मी घेतला होता, तो निर्णय 5-10 मिनटं उशीर झाला असता ना तर मी या दुनियालाच उशीर केला असता मग. कारण की जन्म आता मला समजले, आता आपल्यासाठी कोणी नाही, तर आपण बी कोणासाठी नाही, आपण फक्त आपल्यासाठी आता जगणार आहे काय. आणि मी माझी मुलीसाठी तिला घेऊन येईन मी लवकरच. आणि फायनल आता निर्णयच करून घेणे, तलाक तर तलाक, तेच करणे आपल्याला आता. हे बस झालं आता, हे ड्रामा ड्रुमा कधी ती येते काय मी जातो, ते आता सगळं आपल्याला पटवायचं आहे. आता फायनली तिला सांगणं आहे, चाल भाऊ तू कट करून टाक आता, म्हणजे आता आपल्याला काही म्हणजे ठेवणं नाही आता असं. तर मग तेच आता एवढं काय बोला काही समजत नाही आता. चला एवढं बोलून माझे 2 शब्द संपवतो आणि <laughs> चला बाय. आणि जे कोणी नवीन असाल प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आता तुमचा भाऊचा लवकरच शॉर्ट फिल्म येणार आहे, असा तुम्ही इथं सपोर्ट करता तसा तुम्ही सपोर्ट करा मला.